Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपाने एकशे सत्तर ते एकशे ऐंशी जागा लढण्याची रणनीती आखल्याची माहिती समोर आली आहे. भाजपाने कोणत्याही परिस्थितीत एकशे ऐंशी पेक्षा कमी जागा लढू नये अशी विनंती स्थानिक नेत्यांकडून भाजपाच्या दिल्लीतील नेत्यांना करण्यात आल्याचे समजते. भाजपाच्या महाराष्ट्रातील नेत्यांकडून विधानसभा निवडणुकीसाठी महायुतीच्या जागा वाटपाचा प्राथमिक फॉर्म्युलाही निश्चित करण्यात आला आहे. त्यानुसार भाजपाने एकशे ऐंशी, शिंदे गटाने सुमारे सत्तर व उर्वरित अठ्ठावन्न जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस व इतर पक्षांना दिल्या जाव्यात असेही प्रदेश भाजपाच्या नेत्यांनी सुचवले असल्याचा दावा सूत्रांनी केला आहे. कोकणात ठाकरेंच्या शिलेदारांचं एकनाथ शिंदेंच्या शिलेदार उदय सामंत यांना थेट राजकीय संन्यास घेण्याचं आव्हान राजन साळवी यांनी दिलं आहे. राजापूर तालुक्यातील रुग्णालय उभारण्याच्या मुद्द्यावरून राजन साळवी आणि उदय सामंत आमनेसामने आले आहे. रुग्णालयाच्या उभारणीसाठी पाठपुरवठा केल्याचं उदय सामंत यांनी सिद्ध करावं, अन्यथा राजकीय संन्यास घ्यावा. मी पाठपुरवठा केल्याचं सिद्ध न केल्यास मी स्वतः राजकीय संन्यास घेईल असं राजन साळवी यांनी म्हटलं आहे. राज्यातील नागरिकांना गाई म्हशीचे चांगल्या दर्जाचे दूध मिळावे, दुधात भेसळ करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी यासाठी राज्य शासन गंभीर आहे. दुधातील भेसळ रोखण्यासाठी अन्न व औषध प्रशासनाला अत्याधुनिक तंत्रज्ञान, यंत्रसामग्री आणि पुरेसे मनुष्यबळ उपलब्ध करून देण्यासाठी आवश्यक निधी देण्यात येईल अशी माहिती राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेत दिली. बीडमध्ये आज मनोज जरांगे पाटील यांची मराठा आरक्षण जनजागृती आणि शांतता रॅली निघणार आहे. साधारणतः अकरा वाजता जरांगे पाटील बीडमध्ये दाखल होतील. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून शांतता रॅली सुरू होणार आहे. यापूर्वी वाहतुकीच्या अडथळ्यामुळे जरांगे पाटलांच्या सभेला पोलीस प्रशासनाकडून परवानगी नाकारण्यात आली होती. मात्र आता सर्व विभागाच्या परवानग्या जरांगे पाटील यांच्या सभेला देण्यात आल्या आहे. माजी आमदार सुधाकर भालेराव यांनी भाजपाच्या सदस्यत्वासह सर्व पदांचा राजीनामा दिला आहे. विशेष म्हणजे त्यांनी स्वतः भाजपाच्या कार्यालयाला भेट देऊन हा राजीनामा दिला आहे. या निर्णयानंतर आता ते लवकरच शरद पवार यांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार आहे. भाजपाची साथ सोडताना त्यांनी यापुढे मी मित्रांना भेटण्यासाठी येत राहील अशी प्रतिक्रिया दिली आहे.
सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. आम्हाला सन्मानपूर्वक वागणूक मिळाली, आमच्याशी चर्चा केली तर आम्हीही तिसऱ्या आघाडीत जाण्याचा विचार करू, असं सूचक आणि महत्त्वाचं वक्तव्य राष्ट्रीय ओबीसी महासंघाचे अध्यक्ष डॉक्टर बबनराव तायवाडे यांनी केले. कोणत्याही संघटनेला स्थैर्य लाभल्यानंतर ती संघटना राजकीय दृष्टिकोनातून विचार करू शकते. राष्ट्रीय ओबीसी महासंघ गेल्या नऊ वर्षापासून सामाजिक क्षेत्रात काम करत असून आमचेही जे कार्यकर्ते व पदाधिकारी राजकारणात उतरू इच्छितात त्यांच्यासाठी आम्ही राजकारणात उतरण्याचा विचार करू शकतो, असे तायवाडे म्हणाले. मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्द्यावरून विधिमंडळाच्या अधिवेशनामध्ये सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये दोन्ही सभागृहात जोरदार खंडाजंगी होत आहे. दरम्यान मराठा समाजाला ओबीसीच्या कोट्यातून आरक्षण मिळावं अशी मागणी लावून धरणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांनी विधिमंडळात घडलेल्या घडामोडीवरून सत्ताधारी महायुती आणि विरोधी पक्षांतील महाविकास आघाडी या दोघांवरही जोरदार टीका केली आहे. सत्ताधारी आणि विरोधी दोघेही आमच्या विरोधात आहे. सभागृहात गोंधळ घालण्यापेक्षा आरक्षण द्या, असे मनोज जरांगे पाटील यांनी सुनावले आहे. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी रविवारी वारीत सहभागी होणार असून राहुल गांधी यांनी वारीत सहभागी व्हावा यासाठी महाराष्ट्रातील काँग्रेस नेत्यांनी त्यांना निमंत्रण दिले होते. पहिल्यांदाच राहुल गांधी वारीत सहभागी होणार आहे. आगामी विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राहुल गांधी यांचा हा महाराष्ट्र दौरा महत्त्वाचा मानला जातोय. पुण्यातील पोर्शे कारचे हिट अँड रन प्रकरण अजूनही ताजे असतानाच रविवारी पहाटे मुंबईतील वरळी भागात असाच एक दुर्दैवी प्रकार घडला. चोवीस वर्षीय मिहीर शहा याने मद्यधुंद अवस्थेत कार चालवून नखवा दाम्पत्याच्या दुचाकीला धडक दिल्याचा आरोप आहे. या दुर्घटनेत दुचाकीवरील महिला कावेरी नखवा यांचा मृत्यू झाला. या दुर्घटनेत मृत्युमुखी पडलेल्या कावेरी नखवा यांच्या कुटुंबियांना मुख्यमंत्री सहायता निधीतून दहा लाख रुपयांची मदत देण्याची घोषणा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली आहे. या प्रकरणात नखवा कुटुंबाचे झालेले नुकसान कधीही भरून येणार नाही, पण मानवतेच्या दृष्टिकोनातून ही मदत जाहीर केली आहे, अशा भावना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केल्या. सध्या राज्याच्या विविध भागात जोरदार पाऊस कोसळत आहे. आजही राज्यात मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. आज मुंबईसह घाटमाथ्यावर मुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. त्याचबरोबर कोकणासह पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भातील काही जिल्ह्यांना आज मुसळधार पावसाचा येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.